नमस्कार, मी नेहा कुमेरिया, विदर्भ दर्पण न्यूज मध्ये आपले स्वागत. विधानसभा निवडणुकीवर संपूर्ण राज्याचे लक्ष असणाऱ्या सावनेर मतदारसंघात काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांची प्रतिष्ठा असणाऱ्या जागेवर सावनेरची जागा भाजपाचे उमेदवार आशिष देशमुख यांनी आपल्या कब्जात करण्यात त्यांना यश आले. नागपूर जिल्ह्यात महत्त्वपूर्ण असलेली सावनेरची जागा आशिष देशमुख यांनी सव्वीस हजार पाचशे मते घेऊन विजय खेचून आणला. त्यांचे प्रतिस्पर्धी अनुजाताई सुनील केदारला पराभूत करून माजी कृषीमंत्री रणजित देशमुख यांचे स्वप्न आशिष देशमुख यांनी साकार केले. भाजपच्या जम्बो मंत्रिमंडळात आशिष देशमुख यांची वर्णी लागणार अशी चर्चा सुरू आहे.